मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज अशी एक स्पेशल पुलाव घेऊन आलो आहे, तो म्हणजे पनीर पुलाव. चला तर मग अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारा हा पुलाव पाहूया. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून राधिका's किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे पनीर पुलाव करण्यासाठी इथे मी बासुमती तांदूळ घेतला आहे आणि हा मी धुवून घेतला आहे. तिथे 200 ग्रॅम पनीर घेतला आहे, फ्लॉवर घेतला आहे एक वाटी, कांदा घेतला आहे, टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची, वाटाणा, कोथिंबीर, तेल, बीन्स, मीठ, काजू, आलं, लसूण, राधिका's किचनचा स्पेशल गरम मसाला व बिर्याणी मसाला आणि लिंबाचा रस, आणखीन शाही जिरा घेतला आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे कुकर तापला आहे आणि आपण कुकरमध्ये तेल घालून घेऊया. आता इथे आपण कधीही ज्या वेळेस जास्त साहित्य घेत असतो किंवा जास्त मसाले घेत असतो किंवा एखादी बिर्याणी असेल तर तेव्हा तेलाचा वापर हा थोडा जास्तच केला जातो. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आता इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता पहा, तेल गरम झालं आहे आणि याच्यामध्ये आपण काजू टाकून घ्यायचे आहेत आणि काजू व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता इथे काजू आपले व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये शाही जिरा घालून घ्यायचा आहे. बिर्याणीला किंवा कुठल्याही पुलावला हा शाही जिरा वापरायचा, म्हणजे त्याच्यात एक वास असतो, तो खूप छान बिर्याणीला ते लागला जातो. आता ह्याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे आणि मिरची ही व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे आणि आलं. लसूण आणि आलं स्किप करायचं नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे, लो होती ती. आता इथे कांदा ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता कांदाही आपल्याला थोडासा ट्रान्सपरन्स होईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. आता इथे आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. आता टोमॅटो ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी इथे 1 ते 1.5 मिनिटं फक्त टोमॅटो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता कांदाही आपला व्यवस्थित ट्रान्सपरंट झाला आहे. आता इथे मी बीन्स घालून घेत आहे, गाजर, वाटाणा आणि फ्लॉवर. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इथे भाज्या आपल्याला 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही सिमला मिरचीचा वापर करू शकता, बटाट्याचा वापर करू शकता. आता इथे 2 ते 3 मिनिटं झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे मगाशी तांदूळ भिजवून घेतले आहेत ते घालून घ्यायचं आहे. आता तांदूळ आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता पहा इथे व्यवस्थित तांदूळ मिक्स करून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो लिंबाचा रस घेतला होता तो घालून घेत आहे आणि इथे पनीर ही घालून घेत आहे. आता इथे पाणी जेवढं तांदूळ घेतलं आहे तेवढंच मी इथे गरम पाणी घेणार आहे.
तर पहा, इथे मी जेवढा तांदूळ घेतला होता त्याच मापाने तेवढंच मी पाणी घेत आहे आणि इथे पाण्याचा मी वापर गरम पाण्याचा केला आहे, थंड पाण्याचा करायचा नाही इथे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हा पुलाव ज्या वेळेस पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये करत असता तेव्हा ह्याच्या 2 पट ते 3 पट पाणी घ्यायचं आणि कुकरमध्ये करत असताना जेवढे तांदूळ आहेत तेवढे घेऊ शकता किंवा मग त्याच्या 1.5 पट घेऊ शकता. पण मला खूप खूपच सडसडीत भात आवडतो म्हणून मी जेवढे तांदूळ आहेत तेवढे कुकरमध्ये होऊन जातात. आता इथे चवीनुसार मीठ आणि इथे राधिकास किचनचा गरम मसाला, बिर्याणी मसाला घालून घेत आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही खडे मसालेही वापरू शकता, पण इथे मी हा माझ्या घरचा मसाला आहे, ह्याच्यामुळे मला कुठल्याच खडे मसाल्याची आवश्यकता लागत नाही, कारण की हा घरचा खूप स्ट्रॉंग मसाला आहे. आता इथे वरून मी कोथिंबीर घालून घेत आहे आणि ही मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही हळदीचा वापर करू शकता, मी नाही करत. आता ह्याला झाकण लावून इथे फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि इथे मी मीडियम फ्लेमवरती पहिली लो फ्लेमवरती एक शिट्टी काढून घेणार आहे आणि नंतर ना मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी करून घेणार आहे. तर आता पहा, इथे 2 शिट्ट्या करून तयार आहे. आता पूर्ण आपला कुकर थंड होईस्तोवर आपण थांबणार आहे. हे अशी वाफ आपण नाही बाहेर काढणार आहे. पूर्ण कुकर थंड झाल्यानंतरच आपण उघडून घेणार आहे. तर पहा, इथे आता कुकर पूर्ण थंड झाला आहे आणि पहा तांदूळ खूप झाले होते, पण मी जरा जास्त भिजवले त्याच्यामुळे एवढा पूर्ण कुकर भरला आहे. पहा किती छान आपला पुलाव झाला आहे, काढून दाखवते. इथे पाणी पण परफेक्ट होतं. कुकरमध्ये जेवढे तांदूळ आहेत तेवढंच पाणी घ्यायचं. तर पहा किती छान पनीर पुलाव तयार आहे.